चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी शिवसेनेचे श्री नितीनदादा आहेर यांची बिनविरोध निवड. चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदाच्या निवडीकरिता श्री जितेंद्र शेळके, प्राधिकृत अधिकारी तथा सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था सटाणा यांच्या अध्यक्षतेखाली आज शुक्रवार दिनांक 30/5/2025 रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास बाजार समितीचे सभागृहात संचालक मंडळाच्या वतीने सभेचे आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी सभापती पदासाठी विहित वेळेत श्री नितीन रघुनाथ आहेर यांच्या नावाने दोन नामनिर्देशन अर्ज प्राप्त झाल्यानंतर निवडणूक कार्यक्रमानुसार छाननीची प्रक्रिया राबविण्यात आली. त्यानुसार छाननी अंती नितीन दादा आहेर यांचा एकमेव उमेदवारी अर्ज असल्याने त्यांचा उमेदवारी अर्ज वैध ठरवण्यात आला. तसेच सभापती पदाकरिता विहित वेळेत एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने प्राधिकृत अधिकारी श्री जितेंद्र शेळके यांनी श्री नितीन रघुनाथ आहेर यांची सभापतीपदी बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले. यावेळी चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापती डॉक्टर वैशाली शामराव जाधव, तसेच संचालक माननीय माजी आमदार श्री शिरीषकुमार कोतवाल, तसेच डॉक्टर सयाजीराव गायकवाड, कारभारी आहेर, डॉक्टर राजेंद्र दवंडे, योगेश ढोमसे, पंढरीनाथ खताळ, विक्रम मार्कंड, संजय जाधव, गणेश निंबाळकर, सचिन अग्रवाल, सुशील पलोड, रवींद्र पवार, मीना शिरसाट, तसेच मार्केट कमिटीचे सचिव गोरक्षनाथ गांगुर्डे, सहकार अधिकारी नितीन पाटील यांच्या उपस्थितीत निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित सभापती नितीन दादा आहेर यांचा संपूर्ण संचालक मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. सदरील सत्कार प्रसंगी उपस्थितांमध्ये डॉक्टर शामराव जाधव, बापू शिरसाट, शिवसेना तालुका प्रमुख विलास नाना भवर, राहुल दादा कोतवाल, राजू शिंदे, अरुण पगार, सोमनाथ पगार, साहेबराव चव्हाण, राजकुमार संकलेचा, शिवाजी कासव, भाऊसाहेब शेलार, दत्ता शिंदे, पिंटू संचेती, गुड्डू खैरनार, संतोष जाधव, वसंत आहेर, ज्ञानेश्वर जाधव, केशव ठाकरे, कैलास कोतवाल, ज्ञानेश्वर आवारे, घमाजी सोनवणे, प्रशांत प्रजापत, तसेच योगेश खांगळ व तालुक्यातून असंख्य कार्यकर्ते तसेच शेतकरी यावेळी उपस्थित होते. नितीन दादा आहेर सभापती पदावर विराजमान झाल्यानंतर तालुक्यातून असंख्य शेतकऱ्यांकडून कौतुकाचा वर्षाव होत असून शेतकरी कुटुंबातील सभापती झाल्याने सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव यावेळी होत आहे. बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजवर.
दादा, चेहरा नवा, बदल हवा, अशा पद्धतीने चांदवड तालुक्यामध्ये जो आतापर्यंतचा हे झालाय 2 ते 3 महिन्यामध्ये, तर याच्या संदर्भात तुमची निवड झालेली आहे, तुम्ही काय सांगाल?
खरं तर चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती एक तालुक्याला दिशा देणारी एक संस्था आहे आणि या संस्थेमध्ये अशा पद्धतीनं चेअरमन व्हावं लागतंय, हे खऱ्या अर्थानं मनामध्ये कुठंतरी एक आनंदही आहेच, परंतु एक थोडीशी खंतही आहे. कारण चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी वेळ खऱ्या अर्थानं या ठिकाणी आली आणि ही चुकीचा पायंडा खऱ्या अर्थानं या ठिकाणी पडू नये. भविष्यामध्ये प्रत्येकानं शब्द पाळावा, दिलेला शब्द पाळावा आणि तो पाळल्यानंतर खऱ्या अर्थानं आपण समाजाच्या किंवा जनतेच्या मनामध्ये घर करून राहतो आणि जे काही झालं असेल ते आता विषय आपण सोडून देऊया. परंतु या ठिकाणी माजी आमदार आदरणीय शिरीषभाऊ कोतवाल असतील, माझे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष डॉक्टर सयाजीराव गायकवाड असतील, त्याचप्रमाणे या तालुक्याचे आमदार आदरणीय डॉक्टर राहुल दादा आहेर असतील, गणेश भाऊ निंबाळकर असतील, या सर्वांनी खऱ्या अर्थानं मला, त्याचप्रमाणे माझे सगळे संचालक सहकारी या सर्वांनी मिळून मला या ठिकाणी या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काम करण्याची संधी दिली. त्यांचे खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं, त्याचप्रमाणे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय पक्षाचे जिल्ह्याचे संपर्क नेते आदरणीय खासदार संजय राऊत साहेब व सर्व समस्त चांदवड तालुक्यातील ज्या लोकांनी मला खऱ्या अर्थानं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये मतदान केलं आणि एवढी मोठी संधी मला प्राप्त करून या ठिकाणी दिली, त्यांचेही मी आभार मानतो. कारण त्यांनी जर मला मतं दिली नसती तर ही खुर्ची मी आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी पाहू शकलो नसतो. दुसरी गोष्ट की माझ्यावर नितांत प्रेम करणारे या तालुक्यातील सगळे माझे शिवसैनिक असतील, इतरही पक्षातले सगळे माझे मित्र बांधव हे सगळे असतील, तर या सर्वांच्या आशीर्वाद खऱ्या अर्थानं या ठिकाणी या निवडणुकीमध्ये मला लाभला आणि दोन वेळेस कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संचालक निवडून आल्यानंतर आज खऱ्या अर्थानं या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी माझी नियुक्ती या ठिकाणी सर्वांच्या आशीर्वादानं झाली. मी आज एकच शब्द या ठिकाणी देईल की राजकारणात काहीही घडतं, राजकारण कसंही असो, परंतु ही जबाबदारी आपल्यावरती या ठिकाणी मिळते. त्या जबाबदारीमध्ये प्रामाणिकपणानं काम करणं आणि समाज हिताचे निर्णय घेणं या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकरी हिताचे असतील, हे सगळ्यांच्या हिताचे निर्णय या ठिकाणी निश्चितपणाने घेतले जातील, एवढाच विश्वास आज या प्रसंगी मी आपल्या सर्वांना या ठिकाणी देतो. पुनश्च एकदा सर्व घटकांचे की ज्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत आलोय त्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.